न्यूज, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच शहराचे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. येत्या दोन डिसेंबरला होणारे मतदान आणि तीन डिसेंबरला जाहीर होणारे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे निकाल याकडे केवळ शहरातीलच नव्हे तर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सर्वच पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार प्रचार युद्धासाठी सज्ज झाले असून ही निवडणूक यंदा शिवसेना शिंदे गट आणि परंडा शहर विकास आघाडी यांच्या प्रतिष्ठेची लढत म्हणून पाहिली जात आहे. ओबीसी आरक्षणामुळे रंगतदार लढत. यंदा नगराध्यक्ष पद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यामुळे दोन्ही प्रमुख गटांमधील इच्छुकांच्या हालचालींना वेग आला आहे. आरक्षणाचा हा मुद्दा निवडणुकीला एक विशिष्ट आयाम देत आहे. शिवसेना शिंदे गट आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे निष्ठावान शिलेदार आणि माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे तिकीट निश्चित झाले आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निश्चित झाल्यामुळे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शहर विकास आघाडी, ठाकरे गट, भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट या आघाडीकडून विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांचे नाव प्रबळ दावेदार म्हणून आघाडीवर आहे. मात्र अद्याप अधिकृत उमेदवार जाहीर न झाल्याने या गटातील कार्यकर्त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एकीकडे निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून शहरात उमेदवारांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे, तर दुसरीकडे उमेदवारीसाठी पक्षांतर्गत रस्सीखेच आणि तीव्र स्पर्धा स्पष्टपणे जाणवत आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी तिकीट मिळवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांकडे जोरदार लॉबिंग सुरू केले आहे. ही अंतर्गत स्पर्धाच दोन्ही गटांसाठी एक मोठे आव्हान ठरू शकते, कारण नाराजी नाट्य मतदानाच्या दिवशी फटका देऊ शकते. या निवडणुकीत थेट दोन गट आमने सामने उभे ठाकले आहेत. शिंदे गटाची बाजू माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या रूपाने एक प्रस्थापित आणि अनुभवी चेहरा मैदानात आहे. आमदार तानाजी सावंत यांची ताकद आणि सरकारच्या कामांचे पाठबळ हा त्यांच्या प्रचाराचा मुख्य आधार असेल. शहर विकास आघाडीची बाजू हा गट जरी वेगवेगळ्या पक्षांनी एकत्र येऊन बनवलेला असला तरी सत्ताधारी गटाला आव्हान देण्यासाठी ही युती सज्ज आहे. नव्या चेहऱ्याला संधी दिल्यास किंवा युवकांच्या मतांना आकर्षित केल्यास ही आघाडी मोठी उलथापालथ करू शकते. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार लवकर जाहीर करून आघाडीतील समन्वय साधणे हे त्यांच्यासाठी महत्वाचं असेल. परंडा शहरातील स्थानिक प्रश्न, विकास कामे आणि नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांची निवड या सर्व गोष्टी मतदारांचा कौल ठरवतील. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात उमेदवारांच्या प्रचार सभा, रोड शो आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी अधिक तीव्र होण्याची चिन्हे आहेत. मतदान दोन डिसेंबर आणि निकाल तीन डिसेंबरला. परंडा शहराची सत्ता कोणाच्या हाती जाते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.